तर हे गाईज, एकदा परत स्वागत आहे आपलं Assal Koli चॅनलमध्ये. इथं आज आपण नवरात्रीच्या सातव्या माईला काट्याचा हा कार्यक्रम होणार आहे. काटा बेसिकली काय असतं आणि कशाला काटा लाव लावला जातो हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. नवसाचा काटा असतो की गेल्या टायमाला म्हणजे गेल्या वेळी गेल्या नवरात्रीला कोणी नवस वगैरे बोलला असेल तर तो नवस आत्ता या नवरात्रीला फेडला जाणार. जे त्यांची मनोकामना ती पुरी झेलल्यावरती तो काटा लावला जाते आणि तो काटा कसा लावते आणि एक बोलतात ना प्रक्रिया असते ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सध्या मी तुम्हाला फक्त दाखवतो की काटाला जे जे वस्तू आणली आहे ते मी तुम्हाला एकदा दाखवतो. तर आता हे काट्याची वस्तू आहे, म्हणजे जे आपल्याला नवस आहे ते. तर ही आपली माऊली आहे, बघा किती सुंदर आणि किती सुरेख दिसते.
हा जसा बोललाच असेल तुषार, तर तुषारनी काही फार माहिती दिलेलीच असणार. तुला कोणी आता आमच्याकडे काटा आहे, काटा बोलला म्हणजे कोणी तुला बोलतात तर कोणी काटा जोखतात तर कोणी जोक बोलतात, तर कोणी कशा प्रकारे लावतात, तर कोणी फळांचा लावतो, तर कोणी भंडाराला भंडाराचा लावतो, तर कोणी कशा प्रकारचा काटा लावतो. तो आता आपल्याला बघायचा आहे, कारण जी कोणी व्यक्ती असेल ज्यांनी कोणी हा काट्याचा नवस बोलला असेल तो नवस फळांचा आहे. आता ती व्यक्ती किती किलोची आहे किती नाही हे आपण जाणू शकत नाही, पण त्या प्रकारे ती फळं एका साईडला त्या बाईला जोक बसवला जातो, एका साईडला फ फळं जोखलं. फळं जोकायच्या आधी आपल्याला त्या तराजूला भगवंताची म्हणजे श्री गणेशाची स्थापना केली जाते, स्थापना इन the sense पूजा केली जाते तराजूची, आणि त्यामध्ये पानसुपारीचा खंड ठेवला जातो. आणि त्याच्यानंतर मग एका साईडला बाईला बसवलं जातं. त्याच्यानंतर ज्यांनी जे काय बोललेलं असं फळं असो कोणत्याही प्रकारचा तिने जिन्नस बोला वस्तू बोलले असेल तो ठेवला जातो आणि त्या प्रकारे तिला तोडला जातो. तोडल्यानंतर तो प्रसाद असतो तो अख्ख्या म्हणजे जिथे जिथे जेवढी जेवढी माणसं आहेत त्यांना तो वाटला जातो. आता आपल्याला बघायचं आहे की कशा प्रकारे हा जोखला जातो आणि त्या त्यामध्ये जिने कोणी बोललेलं ज्या भक्ताकडे हा नवस केलेला आहे तिच्या अंगात येऊन सुद्धा तो भंडार गुलाल उडवून तो नवस पूर्ण केला जातो. चला आता आपण बघूया तिकडे जाऊन.
हस्तिनापुरची राणी गो, हस्तिनापूरची राणी आहे माझी हस्तिनापूरची राणी, हस्तिनापूर आहे केली हस्तिनापुराला ग, हस्तिनापुराला आय गेली हस्तिनापुराला ग, हस्तिनापूर
हस्तिनापुरची राणी गो, हस्तिनापुरची राणी आहे माझी हस्तिनापुरची राणी गो, हस्तिनापुरची राणी नाय गेली हस्तिनापुराला गो, हस्तिनापुरा नाय गेली हस्तिनापुराला गो, नापुराला नऊ
पुराला
हाक कुंती
काय माते
लागो कुंती काय मातेला हाक मारी कुंती काय माते लागो कुंती काय मातेला.
माते पांडव कोठे गेले?
ले गो पांडव कोठे गेले न माते पांडव कोठे गेले गो पांडव कोठे गेले.
पांडव चितरंगे शाले लागू.
चितरंगी शालेला पांडव चितरंगी शालेला गो चितरंगी शालेला.
आय माझी ते तोनी निंगा
अली गो ते तू निघाली आई माझी ते तू निघाली गो ते तू निघाली.
उभिरली गावाचे
चेव्यारी गो गा
गाचे बाहेरी.
उभिरली गावाचे बाहेरी गो गावाचे बाहेरी.
हाका मारे भीमा बंधू राजा अर्जुन बंधू राजा.
हाक मारी भीमा बंधू राजा गो अर्जुन बंधू राजा.
बंधू निजले काय जागे रे निजले काय जागे.
बंधू निजले काय जागे गो निजले काय जागे.
बहिणी हृदयी हाव मी जागे रे हृदयी हाय मी जागे.
बहिणी हृदयी हानी जागे गो हृदयी हाय जागे.
बहिणी काय कामो काढी गो काय कामो काढीले.
बहिणी काही का मोकारी ले गो काही का मोकारी ले.
बहिणी काही कामो काढी गो काही कामो काढीले.
बहिणी काही का मोकारी ले गो काही का मोकारी ले. दादा मी राणी वनी एकुली गे राणी वनी एकुली.
दादा मला देऊल
बांधावा रे राऊल बांधावा दादा मला देऊल बांधावा रे राऊल बांधावा. दुरून मी देखिला आई तुझे देवलाचा कल्लसू आई तुझे देवलाचा कल्लसू. पाचू पायरीला येते दुपारतीचा वासू येते दुपारतीचा वासू. मनानु कैवारू दाटला न आईचा उदो उदो बोला उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला.
एकवीरा माऊली एके चिराने उपजली, एके जिराने उपजली. सत्वाची सावली डोंगर कप्पारी बैसली, डोंगर कप्पारी बैस तिल सासूर मारिला न आईचा उद उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. जगदंबा रेणुका दुर्गा काली माय भवानी, दुर्गा काली माय भवानी. वाघावर बैसली मलवट सत्वाच लावूनी, मलवट सत्वाच लावूनी, नाचून महिषासुर मारिला न आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, उदो बोला, आईचा उदो उदो बोला. रा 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 महादेव, आई माऊलीचा उदेव सदानंदाचा कडे पटार महाराज की.
welcome.
अशा प्रकारचा हा आपला जिन्नस आहे.
कडे पटार उडे भंडार.
या बाईचा हिने काही नव ह्या ताईचा नव तिने नवस केलेला.
या ताईचा
कशा प्रकारे कोणासाठी केला, असं आजारी होते म्हणून तिने नवस केलेला.
आजारी होती ती. जय माफोला
हा सगळा जिन्नस आहे. आता ती किती वजनाची होल आणि किती नाही, जेवढा तोलेल तर हा आणि तिचा तो सत्व घेईल आणि तिचा तो नवस पूर्ण करेल.
माऊली तुझी तिथे सत्व घे.
तिच्या आरोग्यास माऊली सुख शांती दे
माऊले जे बोलला असेल तिथे पूर्ण कर आणि तिला आरोग्याला सुख शांती दे.
आणि तिच्या पाठीशी उभी राहा
हा पाठ
सावकाशीने हौशी खुशीने काटा झोकून घे माऊले.
हा.
आणि तिच्या पाठीशी उभी रे आणि आनंदाने तुला तिने दिलाय तसं तिचा आनंद कर माऊली.
तर आता आपण आपल्या माऊलीकडे आलेलो आहे. आपली माऊली आहे. आता हे काटा आणलेला आहे, बघू शकता. आता सगळेजण इथं ठेवणार आहे. हे काटा ज्यामध्ये आता त्या अं, सेवकीला बसवणार आहे आणि बाजूला ते झोकणार आहे. जी पण वस्तू त्यांनी बोललेली जी आम माझ्याकडनं होणार आणि ज्यांनी नवस केलं त्यांना एक बाजूला बसवणार आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी जे नवस बोललं जसं फळांचं फुलांचं ते तिथं ठेवलं जाणार. तर आता तिथं आपली सगळ्यांची तयारी चालू आहे. हे बघा. तर ताई आता हळद कुंकू टाकत आहे.
बांध आरती कर मग बांध.
आता आमची काट्याची तयारी झाली आहे.
आणि ते काय करतात आता आपण?
अ, हे तिने नवस बोललेला होता ना तिच्या मामीसाठी, तर तिचा नवस हाय, तर तिच्या हातानेच तो काटा काट्याची पूजा करणार.
अच्छा,
आणि मग नंतरला एक
म्हणजे याच्यामध्ये आपला पानविडा, सुपारी, धवना, चाफा आणि नारळ.
पहिला पानाचा विडा, मग बेल, तुळस, दुर्वा आणि मग नंतर वासाचे फुल आणि नारळ ठेवून ते मांडणार आणि एका साईडला मग तिला बसवणार. इथे पण नारळ आहे. ए सुवर्णा, अंगणाईला ती घाल.
आता ही काट्याची आरती करत आहे करत आहे.
हे पिश हे पिशवी
नाही, घे ना सीताफळला.
आपल्या को.
तर आता जे काटा आहे त्यांचा, तर जे यांचा नवस आहे तर ते आता ह्याच्यावरती बसणार आहे काट्यावर.
मांडी घालून बस. पहिला पहिला.
थांब थांब थांब.
बस मांडी नारळ पुढे घे वाटलं तर.
मांडी घालून बस. काजल
ते नाही, हा पुढे घे आणि मांडी घालून बस.
मांडी घालून बस.
मधोमध बस मांडी घालून.
हात जोड, हात जोड, हात जोड.
पुढे
अश्विनी हो पुढे बाई जा.
हा, तिला पहिले तिच्या हाताने टाकून दे.
पहिले ये बाई.
जे पाच बायका आहे ते आता अ, पहिला काटामध्ये फळ टाकणार. पाच बायका पाच फळ ठेवणार.
थांब थांब, साखर घेतली, चार घेतलाय ना, थांब ना. धर. थांब आता दिसेल, आता आता काटा उठेल ना.
तर आता हा काटा झोपला जाते.
सीताफळची पिशवीच ठेवली.
कारण की त्या पिशवीत कसं
बाबू हात सोड.
तर बघा हा काटा जोखला गेलाय. जसे आता वर खाली होते तर आता वर आले आणि मावल्या सगळ्या आपल्या इथे उपस्थित झालेल्या आहे.
आनंदाने आणलाय, आनंदाने सगळं झालं पाहिजे. येडा वाकडा आम्ही मान्य कर. आता तू काय बोलतेस?
आरती घेस नाही माऊली?
अगं बहिणी,
का नाही आरती घेस?
जसं चांगल्या क्रमाने तसं बोलू, माझ्या बोलीतून जास्त
खेळ तू आनंदाने खेळ, पण आरती घे. माझ्या दरबारातून बिगर आरतीची कशी जाशील?
आजार बिजार झालं पाहिजे तिथं सगळं चांगलं.
परत बोलशील माझ्या दरबारात ना बिगर आरतीच्या गेल्या.
अरे भटकली होती हा, भटकून शेवटी मी माझ्या दरबारात वापस बोलवलंच ना.
हो, भटकलेले, तिला काही सुधरत नव्हतं कारण ती एकटी पडली, ती आजारी आहे, दोघी पण आजारी आहेत,
अरे अन फिर फिर फिरवून गो डोंगर फिरवून गो डोंगर फिरवून.
दोघी पण आजारी आहेत. मग त्यांनी तरी आम्ही बोललो याय माऊले तुझा स्वखुशीने लावलाय, काय बोलते, नाव घे तुझा. आरोटी कर.
कोण आहे बोल, माझ्या दरबारात आलीस ना, कोण आहे?
आई काळूबाईच्या नावानं चाल. नाही लागेल लागेल.
बरोबर आहे काय काटा माऊली?
माऊले उतरवायचा?
काटा उतरवायचा का आता?
नाही बाबा, ती येईल अशी.
नाही.
माऊले काय करतेस का उतरवू?
माऊली, तुला काय पाहिजे?
काय पाहिजे? फल फुल वासाचा फुल द्या.
वासाचा द्या.
माऊले हे घे वासाची फुलं. वैशाली ताई
घे माऊली तुला.
चल आता तू माऊले तुझं काय अडचण असेल कर ना, आता शांत हो.
माऊली तुला शिकला.
माऊली, तुला फल बिल पाहिजे काय?
काय पाहिजे फलफुल माऊले तुला?
अगं बहिणी, मी वासाची भुकी आहे.
हा? काय फल पाहिजे माऊले तुला?
मला वास माझा
वालदीला बस ना. हा मग आता शांत हो.
ए उतरव पहिले काटा उतरव.
हा ये.
बारक्याला आले काय?
आता आपला काटा उतरवता आहे, बघू शकता. हलू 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 हलू.
पाऊस बाई कुणी गेली गो मनी आनंदी आनंद गो आनंदी आनंद.
हात जोडले, हात जोडले. पल्लवी प्रसाद घ्यायला ये.
बोलीला जागली माझ्या हाकेला.
हे आता
जा.
सगळ्यांना एक हे बाय
वाट्या वाटायला
जरा.
बाई हेतू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निराशा क्लेशापासून थोडी थोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण आशा नरहर कल्याण झाला पद पद कललेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी गुरुवर ईश्वर वरदे.